जय जिजाऊ. आज आम्ही विरार येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सिंधुदुर्गमधलं जे स्मारक होतं राजकोट किल्ल्यावरचं, ते कोसळलं, त्याच्या विरोधात आम्ही ह्या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. आज आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व काही शिवप्रेमी असं विरारमधले ते ह्या ठिकाणी येऊन त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करून आमच्या ह्या निषेधामध्ये सामील झालेले आहेत. आपण पाहतो, ते स्मारक तयार केलं, हे निकृष्ट दर्जाचं स्मारक केलेलं आहे, त्यामुळे ते कोसळलं आणि हे चुकीच्या पद्धतीने बनवलेलं होतं. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात, ताशी 45 किलोमीटरचा वेग होता, त्यामुळे ते कोसळलं. असं शक्यच नाही. ताशी 45 किलोमीटरचा वेग असताना ते कोसळणं. नारळाच्या झाडावरचं नारळसुद्धा पडलेलं नाही. लोकांच्या घराचे पत्रे जसे ना तसे आहेत, ते उडालेले नाही, कौल उडालेले नाही. आणि एवढं वारं कसं काय आलं? मला वाटतं हे वारं यांच्या घरातून भ्रष्टाचाराचं वारं निघालेलं आहे. यांनी तो भ्रष्टाचार केलेला आहे. हा जो त्यांनी स्मारक बनवलं राजकोट किल्ल्यावरती, हा पुतळा, याचं बजेट होतं 38 करोड. त्या 38 करोडपैकी यांनी 1 करोडमध्ये तो पुतळा बनवला आहे, स्मारक तयार केलं आहे आणि 37 करोड या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण तसेच मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला. म्हणजे एवढा भ्रष्टाचार, हे सर्व भ्रष्ट नेते आहेत, यांचा निषेध झालाच पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. हे म्हणतात, घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ चोराला साथ, अशी सध्याची परिस्थिती. हे चोराला साथ देत आहे, हे भ्रष्टाचारांना साथ देत आहे, हे स्वतः भ्रष्ट आहेत. यांच्या विरोधात संभाजी ब्रिगेडने आज आंदोलन केलेलं आहे, यांचा निषेधही केलेला आहे. आणि आमची पंतप्रधानांना मागणी आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि ह्या निर्लज्ज त्रिकुटांनी यांना लाजा वाटल्या पाहिजे, यांनी राजीनामा दिला पाहिजे, हे आमची मागणी आहे. यांची जर नैतिकता असेल, हे राजीनामा देतील, नाही तर समजून घ्यायचं, चोराला साथ देणारे हे चोर आहेत. जय जिजाऊ, जय.